पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
मोन्था चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यात मुक्काम ठोकून असलेला पावसाचा जोर 30 ऑक्टोबरपासून कमी होण्यास सुरुवात होईल. राज्यातील उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये 30 तारखेला पावसाचा जोर असेल. राज्यातील 17 जिल्ह्यांना 30 तारखेसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पाहुयात गुरुवारी राज्यात हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरात जोरदार वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कमाल तापमान 34 तर किमान तापमान 26 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. उत्तर कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून पालघर जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पश्चिम Maharashtra तील पावसाचा जोर कमी झाला आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये हलका पाऊस वगळता कोरडे हवामान पाहायला मिळेल. उत्तर Maharashtra तील अहिल्यानगर वगळता उर्वरित नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर Maharashtra तील या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या 3 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित जिल्ह्यात हलका पाऊस वगळता पावसाची शक्यता नाही. विदर्भातील वाशिम आणि यवतमाळ वगळता सर्व 9 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यातील पावसाचा जोर 1 नोव्हेंबरपर्यंत पूर्णपणे कमी होणार आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांना काहीसा दिलासा मिळू शकतो. दरम्यान मागील काही दिवसात राज्यात पावसाने मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पाऊस उघडण्याची प्रतीक्षा आहे. तर अवेळी कोसळणाऱ्या पावसामुळे नागरिकांमध्ये व्हायरल इन्फेक्शनचा धोका देखील वाढला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.